एटापल्ली तालुक्यातील आलदंडी टोला येथील माता मृत्यू प्रकरणासंदर्भात काही माध्यमांमध्ये रुग्णवाहिका न मिळाल्याने गरोदर मातेला 6 किलोमीटर पायी चालत जावे लागले आणि त्यात तिचा मृत्यू झाला, असे वृत्त प्रसारित झाल्याच्या पार्श्वभूमीवर वस्तुस्थिती स्पष्ट करण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे आणि जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रताप शिंदे यांनी तोडसा परिसरात प्रत्यक्ष भेट देऊन घटनास्थळी पाहणी केली आणि संबंधितांशी सविस्तर चर्चा केली.
रुग्णवाहिका मिळाली नाही म्हणून त्या चालत गेल्या हे म्हणणं चुकीचं आहे. ह्या पायी पायी पुजाऱ्यांकडे गेलेल्या होत्या व त्या ठिकाणी त्यांनी मुक्काम केला आणि त्या ठिकाणी रात्री ज्यावेळेस त्यांची प्रकृती खालावली त्यावेळेस आशांना फोन केला. आशांनी तात्काळ यांना रुग्णवाहिका उपलब्ध करून त्यांना हेडरी येथील रुग्णालयामध्ये भरती केलेलं होतं. याच्यासोबत यांना जे काही प्रसूतीपूर्व तपासण्या आणि उपचार इत्यादी बाबी होत्या, तर त्या पण त्यांना August, September, October, November, December या महिन्यामध्ये वेगवेगळ्या तारखांना भेटी देऊन दिल्यात आल्याचं दिसून आलेलं आहे.